ही जमीनला ही केळीचं बाग आहे पूर्ण टोटल, यांना करप्या आलेला होता. त्याच्यानंतर मी सॉईल वरदान वापरल्यानंतर 4 दिवसानंतर या जमिनीचा रिझल्ट अलगच झाला पूर्ण. टोटल जमीन अशी भुसभुशीत झाली टोटल. त्याच्यानंतर केळीचे जे आपले पोगं होते टोटल, हे म्हणजे असं दिसत नव्हते, पूर्ण पिवळे झाले होते. हे पूर्ण हिरवापणा झाला टोटल यांना, त्याच्यातून पूर्ण वाढ तयार झाली.
आधी कसा होता रिझल्ट याचा?
याच्यातला असा रिझल्ट असा होता की पहिले असं पूर्ण पिवळे पडून झाले टोटल. टोटल झाड हा पिवळे होते टोटल हा भाग साईडचा.
हां.
तो आता पूर्ण हिरवा झाला हे 4 दिवसामध्ये ते रिझल्ट दिल्यानंतर. आता दुसरा डोस दिलेला आहे त्याचा.
हां हां हां. हां.
कारण कसं ते आता बदल अलग झाला दादा ते.
आता 4 दिवस वापरल्यानंतर अजून काय घेतलं परत तुम्ही त्याच्यात?
आता ते शेविंगचं घेतलंय पूर्ण.
शोविंग किती वापरल्या एका याला?
आता एकरला 4 बॉटल, 4 बॉटल एकरला.
4 बॉटल वापरल्या. बर.
मग त्याच्यात आता रिझल्ट आणखी 4 दिवसानंतर आलं होईन यांचं परत, त्याच्यात वाढ चालू झाली.
अच्छा अच्छा.
हो, सगळं ते 100% म्हणजे 100% समाधान आहे.
तुम्ही समाधानी की 100%?
कारण जमीन टोटल माझी भुसभुस झाली बघा.
म्हणजे पैसे
हे बघ, पूर्ण टोटल जमीन अशी एकदम बारीक झाली एकदम टोटल.
पैसे गेल्याचं समाधान आहे तुम्हाला?
पैसे जाऊ दे, पैशाची काही काही किंमत नाही, पण आपल्या जमिनीची एकदम भुसभुशीत झाली जमीन.
भुसभुशीत झाली. आणि आधी एवढा प्लॉट पूर्ण कसा होता तुमचा?
बस पूर्ण फेल होता, टोटल फेल झाला होता. ते सरांनी स्वतः बोलले ते का पूर्ण फेल झालेलं आहे.
फेल गेलेला प्लॉट होता. हां.
पण मी त्याच्यानंतर वापरून बघितलं, स्वतः प्रयोग केला, त्याच्यानंतर बघितलं त्याचा रिझल्ट 8 दिवसात आला मला.
8 दिवसात आला.
8ही दिवस नाही झाला समजून चला, 7 दिवस होरेला.
7 दिवस झाले.
हा, 7 दिवसात आपली जमिनीचं अलग, जमीन बी अलग झाली, बाग बी अलग झाला, सगळं अलग झालं पूर्ण.
अच्छा. हां. म्हणजे तुम्ही आशा सोडून दिली होती का प्लॉटच्या आधी?
बस बस सोडून दिली, जे येईन ते येईन त्या हिशोबानं. पण आता ते क्लिअर झालं सगळं माझं.
आता इथून पुढं कोणत्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही?
शेतकऱ्यांना याचा प्रयोग करायला पाहिजे, कारण जमिनीच्या ह्याने कस राहिलंय नाही.
हां.
जमिनीत हे टाकल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही.
आपण रासायनिक वापरतोय पूर्ण.
हे रासायनिकमुळे सगळं जमिनीचा झीज झालेला आहे, जमिनीमध्ये काहीच राहिलेलं नाही आहे, अन्य घटक काहीच नाही या जमिनीमध्ये.
हां. नाही आहे.
पण आता त्याच्यानंतर हे टाकल्यानंतर आता हे जे बघा तुम्ही टोटल काय झालेलं आहे सगळं येऊन. सरांना पण तसं सांगणार आहे मी, सरांना पण सांगणार आहे की ज्या टायमाला तुम्ही आले होते ते बाग बघा आणि आताचं बाग बघा, त्याच्यात बदल काय झाला.
बरोबर बरोबर. आपल्याला कोणी सांगितलं होतं हे?
हे आपले नाशिकचे कोण सर आहे ते गवळी साहेबांनी सांगितलं होतं आपल्याला का आमचा एक रिझल्ट घेऊन बघ.
गवळी साहेब होते का? आणि खांबे साहेब, खांबे साहेब होते का?
हां, एक आंबे साहेब होते आलेले, खांबे, हां खांबे साहेब आलेले.
खांबे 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 साहेब होते.
ते स्वतः येऊन रात्रीच आले तरी ते रात्रीच फोटो काढून नेले त्या टायमाला. पण त्यांना ते रिझल्ट आता त्यांना समोर येईन काय झालं बा त्यांनी.
हां, तरी आपण 6:30-7च्या दरम्यान सांगितलं होतं.
हो, 7:30 वाजता आले ते आपल्या बघायला. त्या टायमाचा रिझल्ट अलग होता, आताचा रिझल्ट अलग आहे.
बरोबर. ज्ञानेश्वर भाऊ, समाधानी का तुम्ही आता याच्यात?
एकदम समाधानी.